नाशिकमध्ये पाणी पुरवठा अनिश्चित काळासाठी बंद ठेवला गेलेला आहे. नाशिकच्या गंगापूर धरणातील पंपिंग स्टेशन बंद आहे. पंपिंग स्टेशनमधील लिकेज शोधण्यासाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे असं समजतंय. नाशिककरांसाठी मोठी बातमी आहे. पंपिंग स्टेशनमध्ये लिकेज आहे ते शोधण्यासाठी म्हणून पाणी पुरवठा बंद राहणार आहे आणि अनिश्चित काळासाठी हा पाणी पुरवठा बंद असेल. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेत. किरण, काय नेमकं कारण सांगितलं गेलं आणि कधीपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकतो?
रिद्धी, नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये असलेली रॉ वॉटर लाईन जी आहे ती लिकेज झालेली आहे आणि त्या सगळ्या रिपेअरिंगच्या कामासाठी जे नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारं जे गंगापूर धरण आहे त्या ठिकाणी जे पंपिंग स्टेशन आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नाशिक शहराला जो होणारा पाणी पुरवठा आहे तो आता बंद होणार आहे. काही वेळातच ही प्रक्रिया राबवली जाते आणि त्यामुळे अनिश्चित काळासाठी हा पाणी पुरवठा बंद असणार आहे. लिकेज शोधण्याचं काम सुरू राहणार आहे आणि त्यामुळे या सर्व काळामध्ये पाणी पुरवठा बंद राहील. त्यामुळे नाशिककरांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन देखील नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे काम कधीपर्यंत होतं, नाशिककरांवर जे पाणीबाणीचं जे संकट कोसळलेलं आहे ते किती काळ टिकून राहतं आणि लवकरात लवकर कसा दिलासा दिला जाईल यासाठी अधिकारी कशा पद्धतीने प्रयत्न करतील हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी किरण, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.